पितृपक्षामध्ये प्रामुख्याने बनवली जाणारी Maharashtrian tandalachi kheer. चला तर रेसिपी पाहूया. बासमती तांदूळ एक वाटी घ्या, तो पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि अगदी दहा मिनिटांसाठी तांदूळ धुतल्यानंतर साईडला ठेवून द्या. तोपर्यंत सात आठ बदाम, पाच सहा काजू, वेलची आपण बारीक चॉप करून घेऊ. आता एका मिक्सरच्या जारमध्ये तांदूळ घालून घ्या. इथे आपल्याला तांदूळ थोडा जाडसर भरड अशी वाटून घ्या. हे पहा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने थोडा जाड भरड असल्यासारखा थोडा जाडसर वाटून घ्या. गॅसवर पॅन ठेवून एक चमचा तूप घाला व वाटून घेतलेला तांदूळ याच्यामध्ये घाला. गॅस मध्यम आचेवर ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी तांदूळ इथे भाजून घ्या. त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून त्यामध्ये दूध घाला. अर्धा लिटर दूध घालायचं आहे इथे. गॅसची फ्लेम कमी केल्यामुळे तांदळाच्या गाठी बनत नाहीत व चमच्यानी ढवळत राहा, गाठी होणार नाहीत. त्याच प्रमाणात इथे अर्धा लिटर पाणी घ्यायचं. जेवढं दूध आहे तेवढं पाणी घालायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून मधून मधून चमच्यानी ढवळत राहा, त्यामुळे तांदूळ खाली चिकटणार नाही. खूप कमी वेळामध्ये इथे खीर बनून रेडी होते, अगदी दहा मिनिटांमध्ये. हाताने चेक करून पहा शिजली आहे का नाही व त्यानंतर एक वाटी साखर घाला. ज्या वाटीनी तांदूळ आपण घेतले होते त्याच वाटीनी एक वाटी साखर घाला. वेलची पूड घाला, काजू चॉप केलेले, त्याचबरोबर बदाम तेही चॉप करून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. इथे खीर आपली बनून रेडी आहे. हे पहा, खूप छान मस्त अशी खीर झालेली आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये काढून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. सजावटीसाठी चॉप करून घेतलेले बदाम घाला, थोडेसे काजू घाला आणि केसर अगदी थोडंसं वरतून घाला. मला तर ही खीर खूप आवडते. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला गोडमध्ये कोणता पदार्थ आवडतो. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.